सर्व मिळून एकतेने भगवंताला प्रणाम करू.
भगवान
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम.
जी को प्रणाम, महान बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा ये.
महान त्यागी बाबा जुमदेव जी को परमा. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
परमपूज्य परमात्मा टिमकी नागपूर शाखा हिवराहिवरी, हिवराहिवरी अंतर्गत मुक्काम सालवट्टी या गावामध्ये सुंदर असं महानत्यागी बाबा जुमदेवांच्या आदेशाप्रमाणे आमचे नवघरे बापू आमच्या रिश्त्यात लागते नवघरे बापू यांचे निवासस्थानी सुंदर असं महानत्यागी बाबा जुमदेवच्या आदेशाप्रमाणे नववे हवन कार्य साडे अकरा वाजता संपन्न होऊन त्याच निमित्त भगवत कार्याची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये कणाकणात व्यास करणारी चैतन्य शक्ती सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी या ठिकाणी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सर्व सेवकांचे लाडके गुरु महानत्यागी बाबा जुमदेवजी बाबा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच बाबांच्या खांद्याला खांदा लावून चालणारी सेविकांना सेवकांना मार्गदर्शन करणारी आणि आपलं आयुष्य बाबांना देणारी आई हा आई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. मान्यवर साहेब, बारगाव आलेले कार्यकर्ते, मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक, सेविका, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आतापर्यंत सुंदर असं या ठिकाणी मार्गदर्शन झालं आणि डोळेबाईने सर्व सेवकांना या ठिकाणी नर्वस केलं आपले दुःख सांगून. बाबांनी दिलेले तत्व शब्द नियमावर चुकामुका होतात. जो सेवक करंटाने तत्व शब्द नियमाचं पालन करतो, ज्याच्या हाताने एका क्षणामध्ये तीर्थ बनते, त्याच्यावर एका क्षणामध्ये दुःख येते. हे अनुभव भरपूरसे असे अनुभव आहेत. सेवकामध्ये हे अनुभव घडले, परंतु एक छोटासा अनुभव अनेक वलाचा अनुभव आहे. पहा, सुंदर आहे. जसा त्या बाईने डोळेबाईंनी सांगितलं आणि तो बापू प्रत्येक कार्यक्रमात वाळाचं काम, स्वयंपाकाकडे सर्व फिरत होता, इकडे तिकडे जायचा आणि त्यांच्यावर दुःखाला म्हणते. मी सुद्धा आमच्या सर्व पिरावा गावाच्या सेवकांच्या वतीने या परमेश्वराच्या चरणी त्यांच्या दुःखाबद्दल मी सुद्धा सांगू इच्छितो परमेश्वराला का परमेश्वरा, असे जे सेवक आहे, मदत करणारे, दोन्ही हाताने मदत करणारे, त्यांना योग द्या आणि त्यांच्या दुःखाला त्याच ठिकाणी विराम देऊन या ठिकाणी त्यांच्या परिवारात येऊन त्यांच्या हाताने ज्योत लागली पाहिजे, ही परमेश्वराच्या चरणी मी सुद्धा विनंती करतो. तर सांगण्याचं तात्पर्य असं, ज्या डोळेबाईंनी जसं आपल्या घरची परिस्थिती सांगितली असेच अनेक वाले होते आणि अनेक वाले होते आणि त्यांचे दोन्ही भाऊ मार्गात होते. तर त्यांच्याकडे गणपती होता. गणपती घरी असून तो कामाला जात होता आणि कामाला जाऊन सण्याने त्यांनी आपल्या मंगरूळला येत होता. भगवंताची कृपा अशी मागून मागून यातने ठोक मारली आणि ठोक मारली आणि तो त्याचा ऍक्सिडेंट झाला. त्याचा एवढा भयानक ऍक्सिडेंट झाला का त्याच्या मागच्या बाजूला पूर्ण मार लागला आणि रक्त सांडला आणि रक्ताची भाकर बनली. त्याला घरी आणलं. घरी घरी न आणता त्यांना मेडिकलला नेलं. मेडिकलला नेलं, डॉक्टर उपचार चालू झाले. त्याच्यानंतर डॉक्टरला यांनी सांगितलं, विचारलं तर डॉक्टरांनी सांगितलं हा वाचण्याची शक्यता नाही, याची वाचण्याची शक्यता नाही. जो माणूस, ज्या माणसाचा ऍक्सिडेंट झाला तो माणूस आमच्या मार्गवाल्याला हसत होता मांगरूळमध्ये, आमच्या भजनाला हसत होता, काय जे तुमचे भजन म्हणून. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या मुलीकडे, तुमच्या गावामध्ये भाजीपाला घेऊन येते, त्या मुलीकडे हवन कार्य होतं आणि हवन कार्य असल्यामुळे हा त्या बाईला, त्यांच्या ज्यांचा ऍक्सिडेंट झाला त्या बाईला युक्ती कशी सुचली, परमेश्वर तिचे पती परमेश्वर येमासीन तिकडे झुजून राहिले. तर त्या बाईला सर्वांची आहुती टाकून झाली. मी त्या ठिकाणी नव्हतो, जेव्हा आम्हाला आमंत्रित केलं, आम्हाला बोलवलं, तेव्हा ढबाले साहेबाला आम्ही घेऊन गेलो. तर सर्वांची आहुती टाकून झाली, तिकडे डॉक्टर ट्रीटमेंट चालू आहे. डॉक्टरांनी डॉक्टरांना सांगितलं काही याची गॅरंटी नाही, नो गॅरंटी आहे, जर हा वाचला तर हा कोणालाही ओळखणार नाही, कारण याचा सर्व मेंदूचा भाग खराब झाला, कारण मागून मार लागला आहे, मागून मार या डोक्याला लागला, माणूस वाचू शकत नाही. जर वाचला तर तो कोणाला ओळखू शकत नाही.
अनेक वेळाची गोष्ट सांगून राहिलो. आणि त्याच्यानंतर काय झालं, ही बाई हसणारी बाई, त्यांची पत्नी हसणारी बाई कधी त्या मार्गाचा प्रसाद घेत नव्हती. ती बाई त्या हवनामध्ये जाऊन बसली. तिला भगवंतांनी काय म्हटलं काय नाही तिच्या तिले माहीत. हवन कार्यात जाऊन बसली आणि हवन कार्यामध्ये त्या बाईने आहुती टाकली. अनेक वेळा बाईने, आपण सेवकाचे मार्गदर्शन ऐकत आहोत, सेवकांचे अनुभव सांगत आहोत, पण ही अनेक वेळेची गोष्ट. आणि आहुती टाकली आणि ती परमेश्वराला काय म्हणते, हे परमेश्वरा, मी या मार्गाला हसत होतो, मी माझ्या भावाला म्हणजे मला भजनाला हसत होतो, काय जे तुमचे भजन, परंतु माझ्या अशी वेळ आली का माझे पती मृत्यूच्या दाढत सापडले, डॉक्टरची नो गॅरंटी आहे, आणि म्हणून माझे पती माझे पती घरी वापस आले तर मी हा मार्ग स्वीकारेन. काय म्हणते ती, माझे पती जर घरी वापस आले तर मी हा मार्गाचा स्वीकार करीन आणि खरंच हा मार्गामध्ये परमात्मा आहे, भगवान आहे असं समजीन. असं तिनं शब्द दिला. शब्द दिल्याच्या नंतर आम्हाला बोलावलं, आम्ही गेलो. डबाले साहेब होते माझ्यासोबत. मांगरूळला गेल्याच्या नंतर त्याचे सर्वजण जात होते, म्हणून आपले युवाई म्हणून शने मी सुद्धा त्या ठिकाणी गेलो. आम्ही गेल्याच्या नंतर डॉक्टर साहेबाला भेटलो. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, नो गॅरंटी आहे म्हणे, हा वाचू शकत नाही, परंतु एक लक्षात ठेवा म्हणे, वाचलं हा जर वाचला तर हा कोणालाही ओळखणार नाही आणि कमजोरी राहील म्हणे, याची गॅरंटी नाही. परंतु परमेश्वराला बाईने शब्द दिला होता. शब्दामुळे भगवंतांनी तो शब्द झेलला आणि तो व्यक्ती सुंदर असा वापस आला. वापस आल्याच्या नंतर या बाईने ही गोष्ट खोलली नाही. मी असं म्हटलं. त्याच्यानंतर काही दिवसांनी पुन्हा तब्येत बहकली. त्याची तब्येत बहकली. तब्येत बहकल्यावर त्यांनी काय केलं, या वैदाक त्या वैदाक मानव्याका नेणं चालू केलं. त्याच्यानंतर आम्हाला फोन केला, आम्ही गेलो, यांची डीट काढली होती, त्या त्याला डीट लागली म्हणून डीट काढली. टाटामध्ये चालू चालू होती. तर म्हणे गोळ्या खात नाही तुम्ही, या म्हणे तुमच्या बर्डनाने गोळ्या खाऊ शकते म्हणे, कारण तुमचा युवा होईल म्हणे. आता गेल्याच्या नंतर गेलो तर टाटामध्ये गिलास उघडा होता, तर हे उचलत होते पण ताट येत होतं, पण गिलास काही निघत नव्हता. डबाले साहेब आहे तर झोपून होते ते. आता हे मला काही माहित नाही. तर मी मी त्या ठिकाणी गेलो आणि त्या युवायाचा हात धरला आणि एकच थापड मारीन म्हणलं, एकच थापड मारीन म्हणलं, हात धरून. हात धरल्याबरोबर तो गिलास कोणाला न उचलणारा आपल्याच वर लवला. म्हणजे सेवकात किती करंट आहे, सेवकाने त्या अनेकवाल्याचा हात धरला. हा सुद्धा अनुभव आहे. मी मागच्या त्यागाच्या हवन कार्यामध्ये या ठिकाणी टाक्या, आमच्या गाव टाका भिशी टाका, त्या ठिकाणी अनुभव सांगितला होता का माझी मुलगी छोटीशी आमच्या चुलत भावाच्या पत्नीच्या अंगामध्ये सैतान आलं आणि सैतान आलं ती थांबत नव्हतं. माझ्या मुलीला म्हणलं बाई फक्त आपल्या काकूचा हात धर म्हणलं आणि ते सैतान निघालं. हा अनुभव आहे. आणि म्हणून त्या पोरीने जे सांगितलं, मी प्रत्येक गावी प्रत्येक भजनामध्ये मी सांगतो का कोणी या गावामध्ये, याच गावात नाही कोण्याही गावात जर वैद असेल आणि त्या वैदाला जर प्रसंग पाहायचा असेल तर दुसऱ्यावर चालवण्यापेक्षा आमच्या माझ्यावर चालवून पाहो तरच तुम्ही त्याला वैद म्हणेन. आणि बापू तू खरंच तू वैद आहे, हा माझा दावा आहे. परंतु एवढं लक्षात ठेवायचं, त्या वैदानी त्या वैदानी एवढं लक्षात ठेवायचं का हा जर वार या बुरटकरापासून वापस गेला त्याच्या घरचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा परमात्मा मार्ग, हा जय जयकार आहे, हाच म्हणजे परमात्मा मार्ग. आणि म्हणून जेव्हा त्या बाईने हकीकत सांगितली लपवून ठेवलेली, तेव्हा एका शब्दामध्ये सांगितलं का आणि मी असं म्हणलं होतं, माझे पती वापस आले तेव्हा त्या तेव्हा पाच जावा आहे त्या आमची युवाई पाच जावा आहे, पाचही जावांनी कमराला शेव गुंडला आणि साफसफाईला सुरुवात केली. तेव्हा बोलल्यावर ढबाले साहेब आहे आणि मार्ग घेतला. आता सुखी आहे, कंपनीत जात आहे तो मुलगा. डॉक्टरांनी सांगितलं होतं कायची नो गॅरंटी, हा वाचू शकत नाही, कारण आमच्या गावातली बाई ज्या ठिकाणी डोक्याला लागलं ते मरण पावली. त्यागाचं कार्य केलं आणि काही दिवसामध्ये ती शौकीन बाई मरण पावली. या ठिकाणी मार लागला ते वाचू शकत नाही. आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी खूप काही अनुभव आहे, एक छोटासा अनुभव आहे. त्या बाईला दोन मुली होत्या, दोन का तीन मुली होत्या आणि मी ठेकेदारी करत होतो त्या चंदोळ्यामध्ये मकानाची. तर त्या बाईला मी सांगायला गेलो, ती बाई कमाई येत होती. मला मुली दिसल्या, मुली दिसल्यामुळे मी म्हणलं, बाई म्हणलं तीनही मुली साहेब, तर म्हणते हो जी म्हणते. तर त्याकडे काकाजी म्हणते प्रसाद खाऊ का, तर मी म्हणलं खा. आता ती प्रसाद प्रसाद खाण्यासाठी गेली. काकाजी म्हणे मी जर जे मागवलं ते मला मिळेल का? मी म्हणलं तू मागून तर पाय. पहा अनेकवाली पोरगी, धीवर समाजाची पोरगी, तेल्याची पोरगी धीवर समाजाच्या घरी गेली आणि त्या पोरीने प्रसाद खायच्या अगोदर आहुती टाकली आणि भगवंताला काय म्हणते, बाबा या मार्गाची शक्ती अपार आहे, या मार्गाची शक्ती अपार आहे. माझ्या घराकाठी एका सेवकाचं एका सेवकांनी घर घेतलं आणि मला म्हणते नेहमी प्रसाद खायला मिळते, परंतु माझी हाक ऐका. मला म्हणते तीन मुली आहे, फक्त मला एक मुलगा द्या. आणि हा शब्द त्या परमेश्वराने झेलला आणि त्या बाईला, त्या मुलीला एक मुलगा झाला आणि मुलगा झाला तर मार्गात आली. म्हणून म्हणून परमेश्वर देतो, आपण सेवक घेत नाही आणि तत्वशब्द नियमाचं पालन बरोबर करत नाही. रात्री सर्वांना सांगितलं, भाऊला हो म्हटलं होतं, माझ्या भाऊ म्हणे दोन गाड्या घेऊन ये जा म्हणे. शब्द दिला होता आम्हाला, तिकडे या म्हणे, कुठं म्हणजे वनभोजन पालोऱ्याले कार्यक्रम चालू आहे आज. तर इकडे शब्द दिला होता, मी म्हणलो ठीक आहे. रात्री सर्वांना फोन केले, सर्वांना चर्चा बैठकीत बोलावलं, सर्वांनी हात वरती केले. इथं जसं मार्गदर्शन होत आहे ना तत्व शब्द नियमावर, सेवक बरोबर चर्चा बैठकीत घेत नाही, पण ते दोन दोन तीन तीन दिवसाच्या रोजा पाडायच्या का असे भानगड येते. तरी पण जेवढं जेवढं तेवढं तेवढं केलं. आणि ज्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा होता ते एक एक गाडी एक दोन का टू व्हीलर असं या ठिकाणी आम्ही आलो. परमेश्वराची कृपा महान आहे. सुंदर असं ज्या ज्याप्रमाणे तुम्ही सोनं लपवून ठेवता असंच तत्वशब्द नियमाचं पालन करा, कारण तत्वशब्द नियम हे खूप सोन्यापेक्षाही जास्त आहे, त्याचं वजनच भारी आहे. कारण हे तत्वशब्द नियम त्याचं वजन जबरदस्त आहे. मी आता सांगितलं का करंट कसा लागते बाबू. आणि म्हणून भरपूर काही वेळ झाला, अध्यक्ष मार्गदर्शन आहे, टाइम बराच होत आहे, सांगण्यासारखं काही भरपूर आहे. म्हणून चार तत्व तीन शब्द आणि पाच नियमाचं पालन तुम्ही करा, मी सुद्धा करेन. बाबांच्या आदेशाचं पालन करा, चर्चा बैठकीला जाण्याचा प्रयत्न करा आणि वेळात वेळ काढून या बाबांच्या हवन कार्याला सुद्धा येण्याचा तुम्ही होकार देत जा. एवढेच बोलतो आणि मी माझे मार्गदर्शन या ठिकाणी संपवतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद काकाजी.